रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता सादर करीत आहे, दृष्टिकोन. सत्य असत्य पडताळून पहावे, मगच आपुले मत निश्चित करावे. वाऊगे ते सर्व दूरच करावे, सत्य मार्गाला सदा चालावे. दृष्टिकोन तो आपला बदलावा, सर्व गोष्टीमध्ये चांगला पहावा. चांगला तो निवडून पारखून घ्यावा, चांगला तो सदैव जगी मिरवावा. वाईट तो आपोआप दूर सारला जाईल, जेथे जेथे चांगला सदैव मिरवेल. वाईट तो तेथून विरून जाईल, जर चांगला दृष्टिकोन बाळगाल. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे जर माझा चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तो तो सबस्क्राईब करावा ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.